काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील अत्यंत महत्त्वाचा असणारा स्वामी समर्थ नगर ते संतोषी माता मंदिर म्हाळुंगी नदीवरील पुलाचं काम अनेक दिवसांपासून सुरू होतं. मात्र हा पूल शाळा सुरू होण्याच्या अगोदर खुला केला जाईल असा विश्वास आमदार अमोल खताळ यांनी या परिसरातील नागरिकांना दिला होता. त्यानुसार शाळा सुरू होण्याच्या पूर्वसंध्येला या पुलाचं आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते लोकार्पण केलं गेलंय आणि हा पूल शाळेत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तसेच नागरिकांसाठी वाहतुकीसाठी खुला केला गेलाय. गेली दोन वर्षांपूर्वी एका ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे म्हाळुंगी नदीवरील पूल कोसळला होता. तर हा पूल व्हावा यासाठी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी तत्कालीन महसूल मंत्री आणि विद्यमान जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे पाठपुरावा केला होता. त्यानंतर या पुलासाठी नामदार विखे यांच्या प्रयत्नातून निधी मंजूर झाला. गेली दोन वर्षांपूर्वी मंत्री विखे यांच्या जन्मदिवसाच्या दिवशीच या पुलाचं काम सुरू होतं. या पुलाचं काम व्यवस्थित आणि चांगल्या दर्जाचं व्हावं यासाठी आमदार अमोल खताळ यांनी दोन वेळा पुलाची पाहणी करून ठेकेदारांना सक्त सूचना केल्या होत्या. त्यानुसार या पुलाचं काम आता पूर्ण झालंय. तर आज लोकार्पण देखील आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते पार पडलंय आणि हा पूल नागरिकांसाठी वाहतुकीस खुला करून दिला गेलाय.
आज या पुलाचं लोकार्पण सोहळा संपन्न झाला असं सर्वांच्या वतीने मी जाहीर करतो आणि ते डिलीट करणार तुम्ही. हां, तर आज या ठिकाणी आमदे माननीय आमदार साहेब अमोलजी खताळ साहेब यांच्या हस्ते आज या उद्घाटनाचा कार्यक्रम संपन्न झाला आहे. आणि तसंच माननीय आपले राधाकृष्ण विखे पाटील साहेब हेही या यांच्याही उपस्थितीत हा पा कार्यक्रम पार पाडणार होता, परंतु त्यांच्या काही कार्यक्रमामुळं ते या ठिकाणी येऊ शकले नाही. परंतु त्यांनी त्यांचा संदेश आपल्या दूरध्वनीद्वारे आणि त्यांच्या शुभेच्छा त्यांनी याच्याद्वारे आणि पाठवल्या आहेत. त्यामुळं आज त्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आजपासून हा वाहतुकीसाठी आणि नागरिकांच्या सोयीसाठी हा मार्ग सर्वांसाठी खुला होईल.
आज आपल्या संगमनेर शहराच्या दृष्टीने अतिशय आनंदाचा दिवस आहे. आज आपल्या सगळ्यांचे नेते महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांचा जन्मदिवस. त्यानिमित्त आज हा जो आपला गेल्या कित्येक वर्षापासून रखडलेला विषय होता म्हाळुंगी नदीवरील पुलाचा, तर आज त्याचा उद्घाटन होऊन आपण आजच्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्याचा लोकार्पणाचा सोहळा आत्ताच नुकताच संपन्न झाला आहे. या पुलाला यापूर्वीसुद्धा ज्यावेळेस पडला होता त्यावेळेस दुर्दैवाने काही ठेकेदाराच्या चुकीमुळे तो पडला होता. त्यानंतरसुद्धा वेळोवेळी आपल्या त्यावेळेचे तत्कालीन शहर अध्यक्ष आमचे श्रीराम भाऊ गणपले असेल, जावेदभाई जागीरदार असेल, महायुतीचे सर्वच पदाधिकारी वेळोवेळी मुंबईला नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांकडे या पुलासंदर्भात मागणी केली होती. आणि आपल्या सगळ्यांना सांगायला आनंद होईल की यापूर्वीसुद्धा जो पूल झाला होता तो स्वर्गीय बाळासाहेब विखे पाटील यांच्या निधीतून मंजूर झाला होता आणि त्यावेळेस त्यांनी विशेष प्रयत्न या पुलासाठी केले होते. आणि आत्ताचा पूलसुद्धा आपले नेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या माध्यमातून मंजूर झाला आहे. त्यामुळं गेल्या कित्येक दिवस दोन वर्षापूर्वी साहेबांचा वाढदिवसाच्या वेळेसच याला निधी मंजूर झाला होता आणि योगायोग या दोन वर्षानंतर आपण हा पूल लोकार्पण करतो. उद्यापासून जे या भागातील शाळेचे विद्यार्थी आहेत, हजारोंनी जाणारे शालेय विद्यार्थी, यांना गेल्या कित्येक दिवसापासून जो त्रास सहन करावा लागला त्याबद्दल निश्चितच आम्हाला सुद्धा खंत होती. आम्ही सुद्धा वेळोवेळी प्रयत्न करत होतो. आपल्या नगरपालिकेचे सी ओ साहेब असतील, कोकरे साहेब असेल, तसेच या कामाचे ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टर लोकांनी काम केले अतिशय चांगल्या पद्धतीने, वेळ भरपूर अडचणी असताना सुद्धा त्यांनी या कामावरती मात करून काम चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. त्यामुळे याच्यात थोड्याफार आता काही लोकांच्या सूचना आहेत त्या निश्चितच सी ओ साहेबांनी सांगितलं, त्यामध्ये आपण लक्ष देऊया. परंतु आज खरंच आमच्यासाठी एक आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे का आमच्या नेते विखे पाटील साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा पूल सुरू करतोय. आजपासून सुरू झाला आहे. त्यामुळं शालेय विद्यार्थी असेल, या भागातील रहिवासी असेल, ज्या रहिवाशांना यापूर्वी वाटत होतं का आम्हाला वंचित ठेवण्याचा प्रयत्न झाला, आमच्याकडं दुर्लक्ष होतंय, परंतु आपल्याला या माध्यमातून जबाबदारीने सांगू इच्छितो का आपल्याकडे नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील, आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री एकनाथराव शिंदे साहेब असेल, यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली तुमच्या भागातील जे काही रस्त्याचे छोटे मोठे जे काही विषय असतील हे सुद्धा लवकरच आपण मार्गी लावतोय. शिंदे साहेब सुद्धा येणाऱ्या अठ्ठावीस तारखेला संगमनेरमध्ये त्यांची आपण एक आभाराची सभा होत आहे, त्यावेळेस आपलं महायुतीच्या जनसंपर्क कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन होणार आहे. त्यामुळं पुन्हा आज मी आपल्या सर्वांच्या वतीने आमदार राधाकृष्ण विखे पाटलांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या भागातील जनतेला यानिमित्त पुन्हा आश्वासन देतो का येणाऱ्या कालावधीमध्ये तुम्ही आमच्याबरोबर राहा, आम्ही तुमच्याबरोबर विकासासाठी बरोबर राहणार.
यावेळी आमदार अमोल खताळ यांच्या पत्नी नीलम खताळ, मुख्याधिकारी रामदास कोकरे, महायुतीचे रामभाऊ राहणे, शिरीष मुळे, ज्ञानेश्वर करपे, अविनाश थोरात, कैलास लोणारी, कैलास वाकचौरे, सागर भोईर, अल्पना तांबे, उषा कपिले, कांचन ढोरे, कावेरी नवले, दीपाली वाव्हळ, रेखा गलांडे, दिनेश फटांगरे, विनोद सूर्यवंशी, लखन घोरपडे, सौरभ देशमुख, शौकत जहागीरदार, कैलास कासार, राहुल भोईर, शशांक नमन, सुशील शेवाळे, मुझफ्फर जहागीरदार, सुयोग गुंजाळ. या पुलाचं बांधकाम करणारे ठेकेदार राऊत मामा, अजित गुंजाळ, गौतम शहा, शैलेश मंडलिक, जमशेद मिर्झा यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते, साईनगर, घोडेकर मळा पंपिंग स्टेशन परिसरातील नागरिक, महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.